नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर शहरामध्ये आपण पाहू शकता की पावसाला सुरुवात झालेली आहे. पाऊस अगोदर सायंकाळच्या दरम्यान वारं सुटलं होतं आणि आत्ता जे आहे ते पावसाला रिमझिम चालू झालेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी रिमझिम पावसाला सुरुवात झालेली आहे. सायंकाळपासून वारं मोठ्या प्रमाणामध्ये होतं आणि आता वारं कमी झालं आणि पावसाला सुरुवात झालेली आहे. रिमझिम रिमझिम पाऊस हा चालू आहे अर्धापूर शहरामध्ये.